जय मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज बघणार आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत. आज 18 तारीख आहे मित्रांनो. 18 तारखेपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत. तुम्ही सुद्धा फॉर्म भरला नसाल तर नक्कीच बघून घ्या की आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, SRPF गोंदियासाठी जे अर्ज आहेत 3723 इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे मुंबई कारागृह. मुंबई कारागृहाला 6912 इतके अर्ज आलेले आहेत. तर मुंबई कारागृहाला पण अर्ज चांगले आहेत. त्यानंतर बघा नागपूर कारागृह. नागपूर कारागृहासाठी जे अर्ज आहेत 5804. नागपूरला ज्यांना फॉर्म भरायचा आहे तर बघा तिथं कारागृहासाठी 5804 इतके अर्ज आलेले आहेत. SRPF धुळेसाठी जे अर्ज आहेत मित्रांनो, ते आहेत 2187 इतके अर्ज आलेले आहेत. तर बघा त्यानंतरचा जिल्हा SRPF Varangaon. वरणगावसाठी जे अर्ज आहेत 7063 प्लस फॉर्म तिथे आतापर्यंत आलेले आहेत. तर याच्या पुढचा जिल्हा बघा मग मित्रांनो सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग चालकसाठी आत्तापर्यंत जे अर्ज आहेत तर 340 प्लस अर्ज सिंधुदुर्ग चालकला आलेले आहेत. त्यानंतर बघा पुणे सिटी. पुणे सिटीला जे अर्ज आहेत मित्रांनो 21,000 प्लस अर्ज पुणे सिटीला आलेले आहेत. बघा त्यानंतरचा बघा SRPF Daund. दौंडसाठी जे अर्ज आहेत ते 1500 प्लस दौंडला आतापर्यंत अर्ज आलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा बघा सोलापूर जिल्हा पोलीस. तर सोलापूर जिल्हा पोलीसला जे अर्ज आहेत 682 इतके अर्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आणि फॉर्म भरला नसाल तर लवकरच फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्ही शेवटला फॉर्म भरायला जाचाल आणि काही वेबसाईटची प्रॉब्लेम येईल किंवा फॉर्म शेवटी भरपूर मुले भरतात, त्याच्यामुळे वेबसाईट हँग होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही लवकर फॉर्म भरून घ्या, कारण आता शेवटी तारीख तुमची शेवटची तारीख 30 आहे. त्यानंतर तुम्हाला वाढवून तारीख देतील की नाही सांगता येणार नाही. तर तुम्ही एक जिल्हा निवडा आणि लवकर फॉर्म भरून घ्या मित्रांनो. तर चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलची जी लिंक आहे तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओ.
जय हिंद मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज बघणार आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत. आज 18 तारीख आहे मित्रांनो. 18 तारखेपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत. तुम्ही सुद्धा फॉर्म भरला नसाल तर नक्कीच बघून घ्या की आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, SRPF गोंदियासाठी जे अर्ज आहेत 3723 इतके अर्ज आत्तापर्यंत आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे मुंबई कारागृह. मुंबई कारागृहाला 6912 इतके अर्ज आलेले आहेत. तर मुंबई कारागृहाला पण अर्ज चांगले आहेत. त्यानंतर बघा नागपूर कारागृह. नागपूर कारागृहासाठी जे अर्ज आहेत 5804. नागपूरला ज्यांना फॉर्म भरायचा आहे तर बघा तिथं कारागृहासाठी 5804 इतके अर्ज आलेले आहेत. SRPF धुळेसाठी जे अर्ज आहेत मित्रांनो, ते आहेत 2187 इतके अर्ज आलेले आहेत. तर बघा त्यानंतरचा जिल्हा SRPF Varangaon. वरणगावसाठी जे अर्ज आहेत 7063 प्लस फॉर्म तिथे आत्तापर्यंत आलेले आहेत. तर याच्या पुढचा जिल्हा बघा मग मित्रांनो सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग चालकसाठी आत्तापर्यंत जे अर्ज आहेत तर 340 प्लस अर्ज सिंधुदुर्ग चालकला आलेले आहेत. त्यानंतर बघा पुणे सिटी. पुणे सिटीला जे अर्ज आहेत मित्रांनो 21,000 प्लस अर्ज पुणे सिटीला आलेले आहेत. बघा त्यानंतरचा बघा SRPF Daund. दौंडसाठी जे अर्ज आहेत ते 1500 प्लस दौंडला आतापर्यंत अर्ज आलेले आहेत. त्यानंतरचा जिल्हा बघा सोलापूर जिल्हा पोलीस. तर सोलापूर जिल्हा पोलीसला जे अर्ज आहेत 682 इतके अर्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आणि फॉर्म भरला नसाल तर लवकरच फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्ही शेवटला फॉर्म भरायला जाचाल आणि काही वेबसाईटची प्रॉब्लेम येईल किंवा फॉर्म शेवटी भरपूर मुले भरतात, त्याच्यामुळे वेबसाईट हँग होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही लवकर फॉर्म भरून घ्या, कारण आता शेवटी तारीख तुमची शेवटची तारीख 30 आहे. त्यानंतर तुम्हाला वाढवून तारीख देतील की नाही सांगता येणार नाही. तर तुम्ही एक जिल्हा निवडा आणि लवकर फॉर्म भरून घ्या मित्रांनो. तर चला भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलची जी लिंक आहे तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओ.